नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा फेब्रुवारी सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. तसं पाहिलं तर काल दिवसाचं तापमान राज्यात बऱ्याच ठिकाणी सरासरीच्या तुलनेत अधिक होतं. खास करून पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि कोकण किनारपट्टीतील तापमानात विशेष वाढ दिसली दिसून आली. पश्चिम विदर्भातही तापमान वाढलेलं आहे. यानंतर थंडीचं पाहायचं झालं तर राज्यात थोडेफार थंडावा जाणवत आहे. तरीही राज्यात काही ठिकाणीच फक्त तापमान सरासरीच्या आसपास आहे. बाकी बऱ्यापैकी भागांमध्ये सरासरी काहीसं तापमान अधिकच पाहायला मिळते. सध्याची वाऱ्याची स्थिती पाहिली तर उत्तरेकडून येणारे थोडेफार वारे जे आहे उत्तर महाराष्ट्राकडे किंवा असे उत्तर पश्चिम येणारे वारे उत्तर महाराष्ट्राच्या आसपासपर्यंत पोहोचत आहेत. कोरडं हवामान आहे राज्यात विशेष करून आणि उन्हाचा चटका वाढलेला आहे. उद्या सकाळचं तापमान पाहिलं तर नाशिक, अहिल्यानगरच्या काही भागांमध्ये, पुण्याच्या काही भागांमध्ये तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअस, तर बऱ्याचपैकी भागांमध्ये बारा ते चौदा अंश सेल्सिअस, सातारा पण बारा ते चौदा अंश सेल्सिअस, परभणी, नांदेड आणि इकडे अमरावतीचे उत्तर भाग किंवा धुळे, नंदुरबार, जळगावच्याही उत्तरेकडील भागांमध्ये तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि इतर भागांमध्ये चौदा अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक तापमान राहण्याची शक्यता ही राज्यात दिसते. त्यानंतर दिवसाचं तापमान पाहिलं तर कोकण किनारपट्टीपासून थोडंसं दूर असलेल्या भागांमध्ये तापमान हे अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळू शकतं. किनारपट्टीला हेच तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळू शकतंय. आणि इकडे चंद्रपूरच्याही भागांमध्ये आणि अकोल्याच्या काही भागांमध्ये किंवा नांदेडच्या काही भागांमध्ये तापमान हे साधारणतः छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस आणि राज्यातील बहुतांश भागांमध्ये तापमान चौतीस अंश सेल्सिअस ते छत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळेल. म्हणजे राज्यात उन्हाचा चटका हा कायम राहील, थोडीशी थंडी पहाटे आहे. बाकी सध्याकरता इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.